थोडं सारेसा थोडं थोडं धरेसा थोडं थोडं परेसा गरेसा थोडं थोडं प्याव प्याव थोडंसं डिंग डॉंग थोडं थोडं ब्ला ब्ला थोडंसं सिंग सॉंग प्रत्येकाच्या ओठी ही सुरेल कहाणी म्युझिक मस्ती गप्पा आणि गाणी.
नमस्कार, म्युझिक मस्ती गप्पा गाणीमध्ये मी तुमचं स्वागत करते. मित्रांनो, चित्रपट संगीतात आणि त्यामुळे पुढे भावसंगीतात अस्सल हिंदुस्थानी सुरावटीच्या मागे पाश्चात्य स्वरमेळ वाजू लागला आणि भारतीय सुरावटीच्या गीतांच्या प्रस्तुतीला भव्यता आली. आज ऑर्केस्ट्रामध्ये पाश्चात्य पद्धतीने कीबोर्ड किंवा सिंथसायझर वाजवणारे अनेक गुणी कलाकार आहेत, पण त्यातल्या काही मोजक्याच कलाकारांनी पाश्चात्य संगीताचं रीतसर शिक्षण घेतलेलं आहे. आपले आजचे कलाकार अशाच मोजक्या कलाकारांपैकी आहेत. स्वागत करूया हार्मोनियम, कीबोर्ड, पियानो वादक, संगीतकार, संगीत शिक्षक Mandar Parkhi यांचं.
नमस्कार.
नमस्कार, मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
मंदार, मुंबई विद्यापीठामध्ये शास्त्रीय आणि सुगम अशा दोन्ही गायन प्रकारात तुम्ही डिप्लोमा घेतला आणि त्यानंतर लंडनच्या ट्रिनिटी कॉलेजची आठवी ग्रेड म्हणजे सगळ्यात मोठी वरची ग्रेड तुम्ही प्राप्त केली.
हं. हं. हो.
तर शास्त्रीय आणि पाश्चात्य संगीतात मूलभूत असा कोणता फरक आहे असं तुम्हाला वाटतं?
शास्त्रीय आणि पाश्चात्य संगीतात फरक सांगण्याच्या आधी मला आधी त्यातलं साम्य एक सांगावं लागेल की त्याच्यामध्ये बारा सूर त्यांचेही आहेत आणि आपलेही आहेत.
हं.
आणि नंतर आता फरक सांगायचा झाला तर ह्याही बारा स्वरांची जी मांडणी आहे ती आपल्या हिंदुस्थानी संगीत पद्धतीत रागधारीवर आधारलेली आहे आणि वेस्टर्न म्युझिकमध्ये स्केल्सवर आधारलेली आहे.
हं. हो. हं.
आणि जसं मला उदाहरण देता येईल की आपला जसा राग जर किरवाणी घेतला तर ती जी स्वरावट आहे किरवाणीची, तर त्यांच्यामध्ये तो स्केल हा हार्मोनिक मायनर म्हणून येतो.
हं.
तर अशा तऱ्हेने त्यांची जी मांडणीच आहे स्वरांची ती आपल्या हिंदुस्थानी संगीतापेक्षा वेगळी आहे.
हं. हं. आणि अजून काय सांगता येईल म्हणजे?
आणि दुसरी म्हणजे आपल्या शास्त्रीय संगीतामध्ये स्वतःचं जे इम्प्रोव्हायझेशन आहे किंवा खयाल हा जो प्रकार आहे, गायकी आहे किंवा वाद्य कुठलंही घेतलं तर त्याच्यामध्ये इम्प्रोव्हायझेशन आपल्यामध्ये दिसतं.
हो. हो, हो.
तर तेच वेस्टर्न म्युझिकमध्ये जे जुने कॉम्पोजर्स आहेत, मोझार्ट, बिथोवेन, शॉपिन ह्यासारखे, तर त्यांनी त्यावेळी जे कॉम्पोज केलेलं म्युझिक आहे किंवा लिहून ठेवलेलं आहे ते आत्ताही तसंच्या तसं वाजवलं जातं ॲज it is.
हं.
जसं जर नोटेशन असेल तर त्याला तसंच फॉलो केलं जातं, त्याला इम्प्रोव्हाइज करता येत नाही, स्कोप कुठेच नसतो आणि ते स्ट्रिक्टली तसंच फॉलो केलं जातं.
म्हणजे त्याला इम्प्रोव्हायझेशनला फार स्कोप नाही आहे. हं. हं.
त्यांच्यामध्येही प्रकार आहे जिथे जिथे इम्प्रोव्हाइज केलं जातं, जसं आहे जॅझ म्युझिक आहे, पॉप आहे, रॉक म्युझिक आहे.
हो, हो. राईट.
पण इन वेस्टर्न क्लासिकल म्युझिकमध्ये फार स्ट्रिक्टली ह्या काही नियम पाळले जातात किंवा त्यांचं जे फिंगरिंग आहे पियानो वा वाद्यात किंवा कुठले वाद्य घेतलं तर त्या बोटांना किंवा त्या त्यांच्या शैलीला खूप महत्त्व दिलं जातं आणि त्याला इम्पॉर्टन्स आहे किंवा ते प्रत्येकाच्या मागे एक थिअरी आहे की हे असं का आहे.
हं, हं. हो. हं. अच्छा.
तर तसं मला वाटतं त्या दृष्टीने आपल्या हिंदुस्थानी संगीतात किंवा वाद्यसंगीतात किंवा गायकीत तेवढी बंधनं नाही आहे.
हं.
फक्त आपलं रागबेस असल्यामुळे त्याच रागाच्या बाहेर न जायचं नाही कधी, हे नक्की.
पण त्यामुळे हे जास्त वास्ट आहे असं तुम्हाला वाटतं का हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत?
दोन्ही संगीत मला वाटतं वास्ट आहे, कारण आपण दोन्ही संगीताच्या खोली जितकं जाऊ तितकं ते कमीच आहे.
बरं. राईट.
तर त्यामुळे असं काही नाही की हिंदुस्थानी संगीत पद्धतीमध्येच खो एवढं वास्ट जाता येतं, तसं वेस्टर्नमध्येही आपण जाऊ शकतो.
ती डेप्थ आहे.
येस.
अ, आता बघा, अ, आधुनिक जे भारतीय सुगम संगीत आहे त्यात चाल भारतीय असते, पण अ, वाद्यमेळ पाश्चात्य मूल्यांचा असतो. तर अ, तुम्ही एकच गाणं घेऊन ही दोन्ही अंग प्रात्यक्षिकासकट कशी दाखवाल?
नक्की. ते दाखवण्याआधी मी सांगू इच्छितो की जेव्हा कुठलंही संगीत किंवा एखादी धून ही कॉम्पोज केली जाते, आपण भारतीय संगीताबद्दल बोलतोय, तर एखादं जर आपण इंडियन एखादी ट्यून केली तयार तर त्याच्यानंतर ती ट्यून हार्मोनियमवर किंवा ऑर्गनवरती एकदा एक धून बांधली जाते, त्याच्यामध्ये कुठलंही वाद्य नसतं किंवा कुठली कॉर्ड लावलेली नसते.
हो. हं.
म्हणजे ज्या वेस्टर्न म्युझिकमध्ये कॉर्ड्सचा वापर केला जातो गाण्यामध्ये, पण जेव्हा ते गाणं कॉम्पोज केल्यानंतर ते अरेंजरला दिलं जातं, तो संगीतकार जेव्हा अरेंजरला देतो तेव्हा तो अरेंजर त्याच्यामध्ये पाश्चात्य शैलीच्या त्या गाण्याला अनुरूप अशा कॉर्ड्सचा वापर करतो आणि त्या गा गाण्याला एक वेगळं स्वरूप देतो किंवा खुलवतो आपण ज्याला म्हणू.
बरोबर, बरोबर. हं. राईट. हं. बरोबर. हो.
तर तसंच मी एक बाबूजींनी स्वरबद्ध केलेलं अतिशय सुंदर गाणं तोच चंद्रमा नभात, मला तेच गाणं सांगू इच्छितो की हे गाणं जेव्हा आपण कॉम्पोज केलं गेलं तेव्हा ते हार्मोनियम किंवा ऑर्गन या वाद्यावर कॉम्पोज केलेलं असेल, तर ते नुसतं जेव्हा असेल गाणं, आपण जेव्हा नुसतं विदाऊट एनी इन्स्ट्रुमेंट ते गाणं ऐकू तेव्हा ते कसं वाटेल आणि त्याच्यामध्ये जेव्हा बाकीचे इन्स्ट्रुमेंट्स ॲड केली जातील तेव्हा ते गाणं कसं होईल हे मी आपल्याला दाखवू इच्छितो.
हं. हो. हो. हं, हं. हं. चालेल.
तोच चंद्रमा नभात तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात. ही आता आपण चाल ऐकली जेव्हा कॉम्पोज केली गेली, तर त्याच्यामध्ये जेव्हा कॉर्ड्स आणि बाकीची वाद्य जेव्हा येतील तेव्हा हे गाणं किती खुलून दिसेल हे आता मी तुम्हाला दाखवतो.
हो. हं.
तोच चंद्रमा नभात, तीच चैत्रयामिनी, तोच चंद्रमा नभात, तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात.
सुंदर. त्यातला म्हणजे त्याचा नूरच बदलतो आणि त्यात एवढा भरीवपणा येतो.
हं. हो, भरीवपणा.
हो. तू ट्रिनिटी कॉलेजच्या परीक्षा मुंबईमध्ये दिल्यास, तर ह्याचं नियंत्रण लंडनवरनं कसं केलं जातं?
हं. मुंबईमध्ये एक वाद्यांचं दुकान आहे फुटाडोज, जे मरीन लाईन्सला आहे.
हं.
तर त्याचे जे ओनर आहेत अँथनी गोम्स, तर त्यांच्याकडे हे कॉन्ट्रॅक्ट असतं ट्रिनिटीच्या परीक्षांचं.
हं. बरं बरं.
आणि मुंबईत जेवढे शिक्षक आहेत ट्रिनिटीचे, की जे ट्रिनिटीचा पोर्शन करून घेतात मुलांकडून पहिल्यापासून, त्यांचे स्वतःचे क्लासेस आहेत टीचर्सचे, तर त्यांच्यामार्फत हे शिक्षण दिलं जातं मुंबईत.
हं. हं.
म्युझिक मस्ती गप्पा आणि गाणी.
मंदार, पियानोचं शिक्षण कुठे झालं?
पियानोचं शिक्षण मुंबईतच झालं. माझ्या टीचरचं नाव आहे एलिझाबेथ लुईस. त्यांच्याकडे मी साडेनऊ वर्ष शिक्षण घेतलं पियानोचं.
त्या भारतीयच आहेत?
त्या भारतीयच आहेत आणि त्यांनी त्यांचं शिक्षण लंडनमधून घेतलेलं आहे.
अच्छा. मग शास्त्रीय संगीतात जसं गुरु शिष्य परंपरेचं महत्त्व असतं तसं पियानो वादनात सुद्धा आहे का?
हं. नाही, पियानो वादनात गुरुशिष्य परंपरा असं कुठेच नाही आहे.
बरं.
जसं प्रत्येक संगीतावर त्या त्या कल्चरचा प्रभाव असतो, जसं आपल्या भारतीय संगीतावर आहे की आपण जसं नमस्कार जरी करायचं झालं आपल्या गुरुला रिस्पेक्ट देताना, तेव्हा आपण नमस्कार करतो त्यांना, पण त्यांच्या ह्याच्यात मे बी तसं नाही करणार, भावना त्याच असेल पण शेकहँड करतील.
हो. हो.
तसंच त्यांच्यामध्ये गुरुशिष्य परंपरा नाही, पण एका सर्टन लेव्हलनंतर, म्हणजे जेव्हा ते लोक, म्हणजे जसं मी म्हणतो एट ग्रेड किंवा ह्याच्या पुढचं शिक्षण घेतल्यानंतर जेव्हा एखादा वादक एखाद्या टीचरकडे शिकला असेल, तर ती टीचर त्याला त्याच्या नेक्स्ट परफॉर्मन्ससाठी दुसऱ्या टीचर्सचे पण ओपिनियन घ्यायला त्यांच्यासमोर वाजवायला लावते.
हं. हां. I C.
हां, कारण काय होतं, वाजवताना बऱ्याचशा गोष्टी आर्ट आर्टिक्युलेशन्स किंवा जे डायनॅमिक्स असतात पियानोमधले, स्टाईल्स असतात वाजवायच्या.
हं, हं.
तर एखादं आपण मी उदाहरण देतो की बिथोवेन ह्या कॉम्पोजरला घेतलं तर बिथोवेन ह्या पर्सनॅलिटीला वेगवेगळे लोक वेगवेगळ्या तऱ्हेने ओळखतात की त्यां त्याच्या थॉट काय आहे त्या कॉम्पोजिशनमध्ये.
हं.
मे बी नोटेशन एकच वाजवतात पण प्रत्येकाची थॉट प्रोसेस वेगळी आहे.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येकजण काहीतरी त्याच्यात करेक्शन करतं की नाही, तू हा जो पार्ट आहे, हा बार आहे, तो असा तऱ्हेने वाजव, किंवा पेडलिंग, पेडलिंग हा पियानो वादनातला फार मोठा घटक आहे की त्याचा एक वेगळा अभ्यास असतो.
हं. हं.
तर त्यामुळे ते बाकीचे जे टीचर्स असतात ते हायर ग्रेडला वाजवताना किंवा परफॉर्मन्स करण्याच्या आधी किंवा परीक्षा अपेअर करण्याच्या आधी ते बघतात की कसा हा ह्याला किती इम्प्रूव्हमेंट पाहिजे ह्या वादकात.
I see.
तर अशा तऱ्हेने ती टीचर दुसऱ्यांचे काही मतं घेत असते, पण त्यांच्यात गुरु शिष्य किंवा एकाच शि गुरुकडे शिकला आहे किंवा त्याच्याचकडे वर्षानुवर्ष शिकला असं काहीच पद्धती आपल्या संगीताप्रमाणे नाही.
बरं. फॉर्मॅलिटी एवढी नाही, इन्फॉर्मल आहे.
फॉर्मॅलिटी, येस, इन्फॉर्मल आहे.
म्हणजे ते नातं जरा इन्फॉर्मलच आहे, इक्वल्स सारखं.
करेक्ट, इक्वल्स, हो.
बरं, आता पियानोचं तुझं वादन ऐकूया. तर काय ऐकवणार आहेस?
पियानोमध्ये मी तुम्हाला अँडी विल्यम्सचं, म्हणजे माझं खूप आवडतं कॉम्पोजिशन आहे लव्ह स्टोरी, हे नाईन्टीन सिक्स्टीजमधलं फार फेमस झालेलं कॉम्पोजिशन आहे.
येस.
तर ते कॉम्पोजिशन ॲक्च्युली आहे ती सिम्फनी आहे.
ओके.
तर ती सिम्फनी नंतर रिचर्ड क्लेडरमन ह्या पियानो प्लेयरने,
सिम्फनी म्हणजे काय?
सिम्फनी म्हणजे जेव्हा वेगवेगळी वाद्य म्हणजे म्हणजे सगळी वेस्टर्न वाद्य एकत्र येऊन जेव्हा काही एक कॉम्पोजिशन वाजवलं जातं त्याला सिम्फनी म्हणतात.
राईट.
म्हणजे त्याच्यामध्ये व्हायलिन्स, व्हिओलाज किंवा चेलो, त्याच्यानंतर जी विंड इन्स्ट्रुमेंट्स आहेत की ज्याला आपण म्हणू की ओबो, त्याच्यानंतर ट्युबा म्हणून आहे, त्याच्यानंतर फ्रेंच हॉर्न आहे आणि टिम्पनी आहे, ही रिदम इन्स्ट्रुमेंट, हार्प आहे, अशी जेव्हा एकत्र वाद्य येतात आणि जेव्हा एखाद्या कॉम्पोजिशनला वाजवलं जातं त्याला आपण सिम्फनी म्हणतो.
ओके.
आणि ह्या सगळ्या वाद्यकांना वादकांना कंडक्ट करणारे कंडक्टर समोर उभा असतो, त्याच्याकडे सगळ्यांचे जे पार्ट्स असतात लिहिलेले नोटेशन, ते त्याच्याकडे सगळे बार्स लिहिलेले असतात आणि तो सायमल्टेनियसली तिथे रीडिंग करून ह्यांना कंडक्ट करत असतो.
राईट.
तर ह्या सगळ्या हे जे म्युझिक प्रकार आहे त्याला सिम्फनी म्हणतात.
बरं, मग आता ही रचना ऐकूया.
जरूर.
Wow, beautiful. ही चाल एवढी एव्हरग्रीन आहे की कधीही ऐकलं की फार प्रसन्न वाटतं <laughs> आणि तू ज्या फ्लेअरनी ती वाजवलीस फारच छान, म्हणजे अगदी हळूवार छान वाटलं.
Thank you, thank you.
अम, अ, काही जण अगदी शास्त्रशुद्ध न शिकता किंवा कुठलीही परीक्षा उत्तीर्ण न होता सुद्धा चांगले वाजवतात पियानो, पण शिकण्याने नेमका काय फरक पडतो असं तुला वाटतं?
शिकण्यामुळे एकतर मी जसं मगाशी सांगितलं की त्यांचे जे काही स्ट्रिक्ट रूल्स आहेत की फिंगरिंग, त्याला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा पियानो शिकायची जेव्हा पहिली वेळ असते तर सगळ्यात पहिलं लक्ष हे आपल्या बोटांकडे असतं की जी दहा बोटं दिली आहेत त्यांचा सगळा उपयोग व्यवस्थित करायचा.
हो हो हां, म्हणजे कुठल्या नोटला कुठलं फिंगर वापरायचं.
बरोबर. आणि त्याच्यात त्याचा हेतू एकच असतो की प्लेईंगमध्ये कम्फर्टनेस आला पाहिजे, की फ्लुएन्सी आली पाहिजे.
राईट राईट
तर त्यामुळे आणि मग काही ज्या वीक फिंगर्स आहेत, आपले जे फिफ्थ फिंगर असते ती फार वीक आहे की त्या कीला, कारण पियानो ह्याच्या कीज असतात त्या लाकडाच्या असतात, तर त्यामुळे त्या प्रेस करणं ह्या कीला फार पहिल्या पहिल्यांदा कठीण जातं जेव्हा पहिल्यांदाच हात हात ठेवला जातो पियानोवर, तेव्हा ह्या फिंगरसाठी प्रत्येक फिंगरचे एक्सरसाइज असेल तर ते जेव्हा केले जातात आणि त्याच्यावर मेहनत केली म्हणून ते शिकावं लागतं.
ओके. हं. हं.
त्यामुळे कुठली फ्रेज वाजवताना जेव्हा स्टाफ नोटेशन वाजवलं जातं, कारण वेस्टर्न म्युझिकला स्टाफ नोटेशन असतं, आपल्या जसं इंडियन स्टाफ नोटेशन म्हणजे जे आपण नोट्स बघतो की ज्या लेजर लाईन्स असतात, पाच लेजर लाईन्स असतात, त्याच्यावर C D E F G A B जसं आपलं सारेगम पधनिसा आहे तसं त्यांचे त्या नोट्स असतात आणि त्या त्यांनी ड्रॉ केलेल्या असतात आणि त्याप्रमाणे त्या नोट बघून वाचून आणि मग तिथे वाजवायचं असतं.
स्टाफ नोटेशन म्हणजे? बरं. हां. हं.
तर ह्या नोट्स जेव्हा बघताना त्याचं त्यासाठी रीडिंग महत्त्वाचं आहे आणि त्या नोट्ससाठी फिफ्थ फिंगर कुठली वापरायची, फोर्थ फिंगर, हे तिथे लिहिलेलं असतं पहिल्या पहिल्यांदा जेव्हा शिकायला आपण पियानो लागतो.
हं.
आणि त्याच्यानंतर मग ती सवय होते जेव्हा आपण हायर ग्रेडला वाजवतो की मग ते आपसूक वाजवले जातात त्यात नोट्स त्याच फिंगरने.
बरं, बरं.
त्यामुळे हे जे डिसिप्लिन आहे प्लेईंगमधलं हे शिकण्यामुळेच येतं.
हं. खरं आहे.
आणि तुम्ही जसं म्हणालात तसं न शिकता पण काही जण खूप चांगले वाजवतात, ते बाय इयर म्हणजे ऐकून ऐकून पण चांगले वाजवतात किंवा त्यातला जो फील असतो किंवा गाभा असतो, त्या भाव असतो तो बरोबर वाजवला जातो, नाही असं नाही.
हो.
पण तरी शिकण्यामुळे जे सिस्टमॅटिक प्लेईंग असतं किंवा पियानोवर बसण्यापासून किंवा मी जसं सांगितलं पेडलिंग, ह्या सगळ्या गोष्टी शिकाव्या लागतात.
हं.
बसण्यापासून किंवा तुमचं कसं पोश्चर आहे वाजवताना, तर ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
तू छान विस्ताराने सांगितलंस हे, म्हणजे त्याला एक निश्चित दिशा मिळते, डिरेक्शन मिळते.
निश्चित दिशा मिळते. करेक्ट.
तू संगीतकार आहेस, त्यामुळे आजपर्यंत किती रचना केल्या आहेस किंवा फिल्मसाठी काही रचना केली आहेस का?
हो, फिल्मसाठी रचना म्हणजे मी बॅकग्राऊंडचं काम भरपूर केलं marathi आणि हिंदी फिल्मसाठी, तसंच बंगाली पिक्चर्ससाठी पण.
बरं.
पण जसं म्युझिक डिरेक्शन हे मी काही नाटकांना केलं, हिंदी प्लेज आहेत किंवा marathi जे प्लेज असतात तर त्यासाठी मी, किंवा जसे शॉर्ट फिल्म्स असतात, आर्ट फिल्म्स असतात, त्याच्यासाठी टायटल करणं आणि अशी कामं भरपूर केली. या जिंगल्स पण केल्या काही.
अच्छा.
तर त्या आणि माझे ज्याचं अपकमिंग प्रोजेक्ट्स येतात त्याच्यासाठी मी काही कॉम्पोजिशन्स केलेली आहेत.
हं, हं.
तर अशा तऱ्हेने भरपूर marathi आणि हिंदी दोन्ही कॉम्पोजिशन, आणि ज्या ज्या ठिकाणी मला शब्द नाही मिळाले, आधी कधी कधी ट्यून तयार होते पण त्याला साधे शब्द मिळत नाही, तेव्हा काही काही ठिकाणी देवाच्या कृपेने मीच लिहिलेलं आहे काही गाणी.
हो, बरं. त्यामुळे लिरिक्स सुद्धा लिहितोस तू?
हां, लिरिक्स लिहितो म्हणजे उत्स्फूर्तपणे कधी कधी येतात आणि काही गाणी लिहिलेली आहेत मी marathi.
सुचतात. मग आता तुझी एखादी रचना आपण ऐकू.
जरूर.
काय ऐकवणार आहेस?
एक विषय मन, मन ह्या विषयावर, जसे मनाच्या वेगवेगळ्या स्थिती आहेत किंवा मनाची जे वैशिष्ट्ये आहेत ती या गाण्यात ठेवलेली आहेत.
बरं. हो. अच्छा.
आणि मनाच्या अवस्था म्हणजे अंतऱ्याला सुद्धा, म्हणजे पूर्ण गाणं त्या मनाच्या अवस्थेवरच आहे, तर ते मी ऐकू इच्छितो.
बरं. ठीक.
जे आशेच्या मखमली पटावर हळूच जाऊन हसते, जे संसाराच्या व्यापामध्ये नकळत जाऊन बसते, त्या अस्तित्वाला कधी कुणाची जाणीव सुद्धा नसते, जे जिंकण्याआधी बऱ्याच वेळा मागे येऊन हरते. मन हे आयुष्याच्या वाटेवरचे, मन हे सुखदुःखांच्याही पलीकडचे, मन हे आयुष्याच्या वाटेवरचे, मन हे सुखदुःखांच्याही पलीकडचे. कोणाच्यासाठी हे जळते, वाऱ्याच्या वेगाने पळते, प्रेमाच्या स्पर्शाने वळते, जरा उशिरा पण कळते. ते फुला फुलांवर उडणारे सुंदर फुलपाखरू असते, ते आठवणींच्या हिंदोळ्यावर नकळत जाऊन बसते. कधी कधी क्षणांचे वेडे मन हे खरे सोबती असते, कधी कधी नात्यांच्या गुंत्यामध्ये अडकत सुद्धा नसते. मन हे.
आयुष्याच्या वाटेवरचे मन हे सुखदुःखांच्याही पलीकडचे.
म्युझिक मस्ती गप्पा आणि गाणी.
शबाना आझमींचं जे नाटक आहे कैफी और मैं, या नाटकासाठी तू पार्श्वसंगीत दिलं आहेस आणि वादनसुद्धा केलं आहेस. त्याचा अनुभव कसा होता?
अनुभव खूप सुंदर आहे आणि शिकायला खूप मिळालं, कारण आज तीन ते चार वर्ष झाले मी त्यांच्याबरोबर आहे त्या प्लेमध्ये. आणि प्लेला जे बॅकग्राऊंड म्युझिक त्यांच्या एंट्रीला किंवा मधले त्यांचे जे काही डायलॉग्स आहेत, जावेद अख्तर आणि शबानाजी जेव्हा रेसिटेशन करतात त्याच्यामध्ये मध्ये जे डायलॉग्स असतात तर त्या डायलॉग्सना पार्श्वसंगीत देणं आणि मध्ये जी गाणी पण आहेत तर त्याच्यासाठी म्युझिक देणं, तर तो एक शिकण्याचा म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की त्या त्यांच्याबरोबर राहून आम्हाला पण शिकायला मिळतं की रिहर्सल्स खूप असतात.
हं. हो. बरं.
म्हणजे जवळजवळ सात वाजता जर शो असेल तर आम्ही त दोन वाजल्यापासूनच स्टेजवर असतो, कारण किती व्हॉल्यूम ठेवायचा त्यांच्या डायलॉग्सच्यासाठी.
हं, हं, हं.
आणि अशा बऱ्याच गोष्टी, शेरोशायरी असते किंवा त्या भाषेचा अभ्यास उर्दू, किंवा आमचं जेव्हा बोलणं होतं त्यांच्याशी मधल्या वेळात तेव्हा बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या.
हं. हो. हं. अच्छा. आणि अ, अनेक नाटकं पण तू केली आहेस ह्याच्या व्यतिरिक्त नाही का?
हो, हिंदी रंगीला रे म्हणून मनोज जोशींनी डिरेक्ट केलेलं नाटक आहे, तर त्याचंही संगीत केलं आहे.
बरं.
त्याच्यानंतर बरीच थिएटर्स आहेत, इप्टासाठीची जेवढी नाटकं आहेत ते केलेलं आहे.
बरं. बरं.
आणि थिएटरला मी जवळ माझ्या कॉलेज डेजपासून असोसिएट आहे थिएटरसाठी, तर त्यामुळे हिंदी आणि marathi दोन्ही.
बरं, बरं. बरं. अच्छा. आणि अ, अंधेरीच्या बॉम्बे केम्ब्रिज स्कूलमध्ये संगीत शिक्षक आहेस तू, तर तिथे शास्त्रीय आणि सुगम दोन्ही शिकवतोस का?
हो. नाही, तिथे फक्त सुगम संगीत, म्हणजे देशभक्तीपर गाणी किंवा काही संस्कृत भाषेतले श्लोक किंवा हिंदी गाणी असतात, कविता असतात.
अच्छा. बरं. हं. हं.
मुख्य म्हणजे मी सहावी ते दहावीच्या जेवढ्या पोर्शनमधल्या कविता आहेत त्या सगळ्या कॉम्पोज केलेल्या आहेत, म्हणजे त्या मुलांना बायहार्ट होतात, त्या चाली लागल्या की लक्षात राहतात.
अच्छा. हो, खरं आहे. आणि त्या लक्षात राहतात मग कायमच्या.
त्यामुळे असं म्युझिक आणि अभ्यास त्यांचा तर तसं रिलेट करण्याचा मी प्रयत्न करतो नेहमी की त्यांना त्यातून कसं इझिली अभ्यास त्या त्याच्यासाठी उपयोग येईल संगीताचा अभ्यासासाठी.
हं. बरं. पुढचे काय प्लॅन्स आहेत अजून?
प्लॅन्स पुढचे आहेत, म्युझिक डायरेक्शन करायचं आहे आणि बऱ्याच लोकां अजून आम्ही शिकतो आहे, तर बऱ्याच चांगल्या चांगल्या लोकांकडून आम्ही जेव्हा बघतो त्यांचं वाजवणं किंवा त्यांचं काम, तेव्हा त्यांच्याबरोबर राहून काही शिकायची इच्छा असते.
हो.
तर तसे कधी आम्हाला पुढे चान्सेस आले ते करण्याची आहे इच्छा. मुख्य मला दोन्ही इंटरेस्ट आहे, बॅकग्राऊंड करण्यात पण फिल्मचं, कारण जितकं क्रिएटिव्ह वर्क आहे तेवढं मला खूप आवडतं करायला.
हो.
तर बॅकग्राऊंडची कामं किंवा ॲनिमेशन फिल्म्स मी करतो आहे सध्या, तर त्यासाठी अशी काही कामंही घ्यायला मला खूप आवडतात.
बरं.
तर पुढे असंच चांगली चांगली कामं करण्याचा विचार आहे.
तुझं संगीत क्षेत्रातलं हे जे अष्टपैलू कर्तृत्व आहे त्याला नवे नवे बहर येवोत ही सदिच्छा आमच्याकडून.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि आजच्या तुझ्या सहभागाबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद.
जाता जाता आता काय तुझ्या खास आवडीचं असं काय ऐकवणार?
एक दोन महिन्यापूर्वीच माझी एक सी डी रिलीज झाली आहे, आनंदमूर्ती, अक्कलकोट स्वामींची भजनं आहेत.
बरं. अच्छा.
त्याच्यात माझ्याबरोबर पद्मजा फेणाणी जोळेकर याही गायलेल्या आहेत गाणी.
बरं.
तर त्यातलं एक भजन मी जे कॉम्पोज केलं आहे ते ऐकवतो.
गुरुनाम धरावे कंठी, स्वामी नाम धरावे कंठी, गुरुनाम धरावे कंठी, स्वामी नाम धरावे कंठी. दशकंठीला मारुनी ठार, झाले निरंतर ब्रह्माकार, सोडून या संसार मौनची राही. गुरुनाम धरावे कंठी, स्वामी नाम धरावे कंठी, गुरुनाम धरावे कंठी, स्वामी नाम धरावे कंठी. शोधुनी पाहे आपण कोण, जीव शिव माया मिथ्या जाण. शोधुनी पाहे आपण कोण, जीव शिव माया मिथ्या जाण. सांगे जीवाची खूण मोरया ध्यायी. गुरुनाम धरावे कंठी, स्वामी नाम धरावे कंठी, गुरुनाम धरावे कंठी, स्वामी नाम धरावे कंठी.